जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई apmc मुंबईचे कांदा बाजारभाव दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज मुंबई apmc Vashi मार्केटमध्ये बाजारभाव काय आहेत प्रति किलोग्रॅमप्रमाणे पाहूयात. गोळे कांदे 43 ते 44 रुपयाने गोळे कांदे विकले गेले, तर एक नंबर कांदा 40 ते 42 रुपये, दोन नंबर 37 ते 39 रुपये, गोल्टा कांदा 31 ते 36 रुपये, गोल्टी 20 ते 30 रुपये, चोपडे कांदे 26 ते 30 रुपये, हलके चोपडे हे 21 ते 25 रुपये, डबले 17 ते 20 रुपये, खाद ओल्ली 10 ते 15 रुपये, सरकारी नाफेड कांदे एक नंबर 30 ते 35 रुपये, दोन नंबर 25 ते 29 रुपये, सातारामधील नवीन कांदे 30 ते 35 रुपये, सातारामधील नवीन कांदे दोन नंबर 25 ते 29 रुपये, हुबळीमधील नवीन कांदे 30 ते 35 रुपये, दोन नंबर नवीन कांदे 25 ते 29 रुपये, सफेद कांदे एक नंबर 43 ते 45 रुपये, दोन नंबर 40 ते 42 रुपये असा बाजारभाव आज मुंबई वाशी मार्केटमध्ये नवीन जुने कांदे व सफेद कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.